नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
मिळालेल्या माहितीनुसार आदिवासी किंवा नक्षलग्रस्त भागात कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना एक स्तर पदोन्नतीच्या वेतन निश्चितीचा लाभ अनुज्ञेय करण्याबाबतचा, तसेच गडचिरोली व गोंदिया जिल्ह्यातील अतिसंवेदनशील भागात कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना दीडपट दराने वेतन व महागाई भत्ता अनुज्ञेय करण्याबाबतचा शासन निर्णय हा दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने निर्गमित केलेला आहे. त्या शासन निर्णयामध्ये काय म्हटलं ते आता आपण थोडक्यामध्ये सविस्तरमध्ये बघूयात. दिनांक तेरा जानेवारी दोन हजार तेवीस अन्वये आदिवासी किंवा नक्षलग्रस्त भागात कार्यरत असलेल्या अखिल भारतीय सेवेतील, ज्यामध्ये भारतीय प्रशासकीय सेवा, भारतीय पोलीस सेवा आणि भारतीय वनसेवा.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.